येत्या रविवारी अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेची 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा पार पडणार आहे. या सभे संदर्भात माहिती देण्याकरता जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेच्या वतीनं पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेला सन 2024-25 या आर्थिक वर्षात 6,68,09,000 रुपये इतका निव्वळ नफा झालाय. त्यातून आवश्यक त्या तरतुदी वजा जाता सभासदांना 5% प्रमाणे लाभांश वार्षिक सभेनंतर देण्यात येणार आहे. वर्षाखेर बँकेतर्फे ऑनलाईन बँकिंग सेवा सुरू करण्यात येणार असल्याची माहिती बँकेचे अध्यक्ष बाळासाहेब तापकीर व उपाध्यक्ष योगेश वाघमारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना दिली.
येत्या 20 तारखेला अहमदनगर जिल्हा प्राथमिक शिक्षक बँक आणि विकास मंडळ या दोन्ही संस्थांची वार्षिक सर्वसाधारण सभा होणार आहे. तर त्या निमित्ताने मी जिल्ह्यातील सर्व दोन्ही संस्थांच्या सभासदांना आवाहन करतो का आपण सर्वांनी या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी उपस्थित राहावं आणि या महत्त्वाच्या असणाऱ्या सभेमध्ये सहभाग नोंदवावा. गेल्या वर्षभरामध्ये झालेला कारभार सर्व सभासदांना ज्ञात आहेच. एक वर्षभरापूर्वी काय झालं होतं आणि त्याचा परिणाम या संस्थेवर थोडासा डिव्हिडंड कमी देण्यात कसा झाला हे सर्वांनी अनुभवलेलं आहे. 106वी वार्षिक सर्वसाधारण सभा गेल्या 106 वर्ष तुम्ही जर अहवाल पाहिला असेल तर यातच लिहिलेलं आहे शतकोत्तर षटकार प्रगतीचा. म्हणजे ही अहमदनगर जिल्ह्यातील शिक्षक बँक ही खऱ्या अर्थाने शतक होऊन षटकार मारलेला आहे. ही दिवसेंदिवस ठेवी या बँकेच्या वाढतायत आणि राज्यातील एक अग्रगण्य बँक म्हणून ही ओळखली जाऊ लागलेली आहे. पूर्ण राज्यामध्ये शिक्षकांच्या जिल्हाव्यापी 5च बँका अस्तित्वात आहेत, त्यापैकी आपली ही बँक सर्वात मोठी म्हणून गणली जाते. यामध्ये आपल्याकडे 45 लाखापर्यंत, जवळजवळ 45 ते 44 ते 45 लाखापर्यंत कर्ज मर्यादा आहे. शैक्षणिक कर्ज 7.50 इतक्या अल्पदराने दिलं जातं. गृहतारण आणि वाहन कर्ज 7.90 इतका त्याचा अल्पसा कर्ज व्याजचा व्याजदर आहे. त्याच पद्धतीने जामीन कर्ज 8.40 राज्यातील सर्वात कमी असणाऱ्या कर्जाच्या व्याजदराच्या रूपाने सभासदांना फायदा होत आहे. त्याच पद्धतीने जर एखादा सभासद दुर्दैवाने मयत पावला तर त्याचे सर्व कर्ज आम्ही आमच्या मयत कर्ज निवारण सभासद निधीमधून ते माफ करतो. अशा रीतीने सभासदांना प्रत्येक ठिकाणी फायदा या ठिकाणी होत आहे. या वार्षिक सभेच्या निमित्ताने जर बोलायचं झालं तर विरोधक वेगवेगळ्या वावड्या उठवत आहेत. विरोधकांचं एक पत्रक माझ्या वाचण्यात आलं, त्यामध्ये अक्षरशः म्हणजे त्यांनी खोटं किती बोलावं वैचारिक संदिग्धता निर्माण झालेली माणसंच अशा रीतीने असं करू शकतात. त्यांनी एकच मुद्दा या ठिकाणी सांगतो का त्यांनी दिलेलं एक ATM card एप्रिलमध्येच या बँकेत येऊन पडलेली आहे. गेल्या वर्षभरापासून ATM card सुविधा आमची बंद होती, परंतु माझ्या हातात कागद आहे, मित्रांनो तुम्हाला मी थोड्या वेळ देतो. ATM card हे काल या बँकेत आलेले आहेत. म्हणजे आमच्या चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक मंडळाने अथक प्रयत्न करून गेल्या 2 महिन्यात, काल तर इथून पुण्याला आणि मुंबईला माणसं पाठवले होते बँकेचे कर्मचारी, ते स्वतः घेऊन आलेत आणि ते खोटं बोलतात की एप्रिलमध्ये आलेले. ते कागद, त्याच्यावर डिलिव्हरी डेट काय आहे ती पण तुम्हाला या ठिकाणी दिसेल. निश्चितपणे अशा पद्धतीने सभासदांचा बुद्धिभेद करण्याचा प्रयत्न विरोधकांनी चालवलेला आहे, परंतु मला निश्चित खात्री आहे विरोधकांना काही बोलायला नसल्यामुळे, आर्थिक बाबतीत पॉईंट नसल्यामुळे, जे जे काही हे बँकेची प्रगती होते ती त्यांना देखवत नसल्यामुळे ते अशा पद्धतीने खोटं रोल, खोटं बोल पण रेटून बोल अशा पद्धतीने ते बोलताय. निश्चितपणे मला खात्री आहे या वर्षीच्या सर्वसाधारण सभेमध्ये जास्तीत जास्त संख्येने लोक सहभागी होतील, कारण आमचा सभासद हा खूप समाधानी आहे बँकेच्या कामकाजावर. फक्त काही जर चुकीच्या गोष्टी असतील, काही सूचना असतील तर सभासदांनी निश्चितपणे आम्हाला त्या सांगाव्यात अशी मी सभासदांना विनंती करतो. आणि पुन्हा एकदा येत्या सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं 20 तारखेला सर्व सभासदांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावे असं मी या ठिकाणी आवाहन करतो. धन्यवाद.
नमस्कार. येत्या 20 तारखेला अहमदनगर जिल्हा शिक्षक सहकारी बँकेची वार्षिक सर्वसाधारण सभा संपन्न होत आहे. या सभेच्या निमित्ताने मी सर्व सभासदांना आवाहन करतो की या सभेसाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं, सभासद हिताच्या सूचना कराव्यात. संचालक मंडळ सभासदांच्या सर्व प्रश्नांना उत्तरं दिल्याशिवाय व्यासपीठ सोडणार नाही अशा पद्धतीचं या ठिकाणी आश्वासन या निमित्ताने मी देतो. त्याच पद्धतीने या सभेमध्ये 14 विषय विषयपत्रिकेवर आहेत. या सर्व विषयांना सभासदांनी मंजुरी द्यावी अशी आपल्या माध्यमातून मी सर्व सभासदांना विनंती करत आहे. त्याच पद्धतीने जे काय पोटनियम दुरुस्त्या ठेवलेल्या आहेत यामध्ये शुभमंगल योजनाचा विषय असेल, राज्य कार्यक्षेत्राचा विषय असेल, बँकेचं नाव मध्ये बदल करण्याचा विषय असेल, जिल्ह्याचं नाव अहिल्यानगर झाल्यामुळं बँकेच्या नावामध्ये बदल करण्याचा निर्णय या सर्वसाधारण सभेच्या माध्यमातून घेतला जाणार आहे. तर या बँकेच्या माध्यमातून सभासदांना जास्तीत जास्त कर्ज आणि ते कमीत कमी दराने कसं दिलं जाईल याकडं संचालक मंडळाचं कायम लक्ष असतं.
तर या मिटिंग सर्वसाधारण सभेसाठी सर्वांनी उपस्थित, सर्व सभासदांनी उपस्थित राहावं अशी मी आपल्या माध्यमातून विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय हिंद.
सर्वांना नमस्कार. येत्या 20 जुलै 2025 रोजी Ahmednagar जिल्हा प्राथमिक शिक्षक विकास मंडळ वार्षिक सर्वसाधारण सभा दुपारी 2 वाजता आयोजित केलेली आहे. प्रथमतः मी आपणा सर्वांना या सभेच्या निमित्तानं अध्यक्ष या नात्यानं सर्व विश्वस्त मंडळ आणि अध्यक्षांच्या वतीनं उपस्थित राहण्यास विनंती करतो. गेल्या अनेक वर्षापासून आपली गुरुकुल या ठिकाणी हमरस्त्यावर 51.24 आर एवढी भरपूर जागा त्या ठिकाणी उपलब्ध असून त्या ठिकाणी पूर्वीच्या काळी गुरुकुल इमारत उभी केलेली होती. पूर्वजांनी अतिशय कष्टानं योग्य पद्धतीनं त्या ठिकाणी बांधकाम करून शिक्षकाची गोरगरिबांची मुलं त्या ठिकाणी शिकवली. आज ती उच्च पदावर काम करत आहेत. नक्कीच या पूर्वीच्या गुरुजनांचा यासाठी फार मोठा त्याग आहे, परंतु आज त्या ठिकाणी असलेली जागा ही तशीच मोकळी पडलेली आहे. यापूर्वी त्या ठिकाणी बांधकाम करण्याचा प्रयत्न झाला, परंतु ते अपूर्ण अवस्थेत असलेलं बांधकाम त्यामध्ये मॉडिफिकेशन करून आम्ही त्यामध्ये गुरुमाऊली सदिच्छा मंडळाचे मार्गदर्शक नेते सन्माननीय बापूसाहेब तांबे आणि सर्व नेतेगण यांच्या मार्गदर्शनाखाली ती नक्कीच येत्या काळामध्ये पूर्ण करणार आहोत. त्या ठिकाणी नव्यानं शॉपिंग कॉम्प्लेक्स उभारून विकास मंडळासाठी आर्थिक स्रोत निर्माण करून राहिलेलं बांधकाम देखील येत्या काळामध्ये आम्ही पूर्ण करण्याचं आश्वासन या ठिकाणी देत आहोत. आणि येत्या या वार्षिक सर्वसाधारण सभेत सर्व सभासदांच्या संमतीनं त्या ठिकाणी वास्तू उभी करण्यासाठी आमचा सकारात्मक असा प्रतिसाद सकारात्मक द्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो. या कामी माझे सर्व विश्वस्त, सर्व नेतेगण या सर्वांचं सुंदर असं सहकार्य मला आजपर्यंत लाभलं, पुढच्याही काळात लाभेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि थांबतो.